आमदार महेंद्र थोरवे यांनी अथक परिश्रमातून मतदारसंघासाठी विकासकामांचं शिवधनुष्य उचललं. मतदारसंघातील जनतेला विकासाच्या वाटा मोकळ्या करून आमदार महेंद्र थोरवे यांनी अल्पावधीतच फक्त डोळ्यांना दिसणारा नाही तर जाणवणारा विकास केला. सतत नवनव्या संकल्पनेतून काहीतरी नाविन्यपूर्ण उभारून मतदारसंघाची ओळख अटकेपार पोचवण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी थेट लोकांशीच चर्चा केली. एकीकडे खोपोली आणि खालापूरसारखी औद्योगिक बाजू, तर दुसरीकडे फार्म हाऊसेसने वेढलेलं karjat आणि जगभर प्रसिद्ध असलेलं माथेरान, ह्या दोनही बाजूंची सांगड घालणं एक आव्हानात्मक काम होतं. औद्योगिकरण असलेल्या शहरात रोजगाराची निर्मिती करणं आणि पर्यटन असलेल्या क्षेत्रात पर्यटकांसाठी सुविधा तयार करणं ही महत्त्वाची कामं आमदार महेंद्र थोरवे यांनी साधली. पर्यटनाच्या दृष्टीनं आणि लोकांच्या भावनिकतेचा मेळ साधत आमदार महेंद्र थोरवे यांनी karjatमध्ये भव्य ऐतिहासिक प्रवेशद्वार उभारलं. श्री सदस्यांच्या भावनांना आदर देत तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव प्रवेशद्वाराला दिलं गेलं. पन्नास फूट भव्य विठ्ठल मूर्ती साकारून karjatला एक अगणित सौंदर्याचं स्थान दिलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाची शिवसृष्टी आणि शूरतेची गर्जना जिवंत करत छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारकसुद्धा उभारलं. महेंद्र थोरवे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारानं घडलेले एक महत्त्वाकांक्षी शिवसैनिक आहेत. त्यामुळेच बाळासाहेब भवन उभारून त्यांनी जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रथम प्राधान्य दिलं. सात जानेवारीला मुख्यमंत्री eknath shinde यांना karjat नगरीत येण्याचं प्रेमपूर्वक निमंत्रण देऊन आमदार महेंद्र थोरवे ह्या सर्व मतदारसंघातील विकासाचा आराखडा त्यांच्यासमोर मांडतीलच. अल्पावधीतच eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघाचा केलेला कायापालट हा लक्षवेधी आहे. मतदारसंघाचा झालेला सकारात्मक विकास बघून आमदार साहेब तुमचा नाद नाय असे कौतुकास्पद उद्गार मुख्यमंत्री eknath shinde काढतीलच ह्यात शंका नाही.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.